नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
भानामतीच्या प्रकारामुळे डफळापूर गावामध्ये एकच खळबळ उडाली आहे. डफळापूर गावालगत असलेल्या श्री यल्लमा देवीच्या मंदिराच्या जवळच सदरचा प्रकार घडला असल्याने याबाबत गावामध्ये एकच खळबळ माजली आहे. तसेच सामाजिक संघटनांनी व सामाजिक कार्यकर्त्यांनी सदर घटनेचा निषेध केला असून या प्रकाराची चौकशी करण्याची मागणी केली आहे. कॉम्रेड हनुमंत कोळी यांनी याबाबत प्रतिक्रिया दिली आहे व सविस्तर माहिती सांगितली आहे. पाहूया.
देश 21व्या शतकात जात असताना आजही अंधश्रद्धा टिकून आहे. याचंच एक उदाहरण म्हणजे डफळापूर गावापासून एक 2 ते 3 किलोमीटर अंतरावर मरगुबाईच्या मंदिराजवळ वाळलेल्या बाबळीच्या झाडाला एक तीन डाबण, बाहुल्या, लिंबू व बिबा असं असलेलं जादू टोना करून त्या बाबळीच्या झाडामध्ये लावलेलं आहे. या गोष्टीचा पहिल्यांदा मी निषेध करतो. हे लोकांना भीती घालायचं कारण आहे. यापासून काही निष्पन्न होत नाही, तरीही असल्या जादू टोण्या जे करतात त्यांच्यावर कडकशी कडक कारवाई झाली पाहिजे, असे थांबलं पाहिजे.